Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपायुक्त श्री साहेबराव गायकवाड व कवयित्री स्नेहाराणी गायकवाड यांना कोकण मराठी साहित्य परिषद यांनी यमुनाबाई फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय मातृवंदन सहजीवन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यमुनाई फाउंडेशन नवी मुंबई यांच्या वतीने राज्यातील मातृवंदन पुरस्कार सोहळा ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अशोक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली वाशी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. दरवर्षी महाराष्ट्रात समाजकार्य करणाऱ्या व्यक्तींना यमुनाई फाउंडेशन नवी मुंबई संस्थेच्या पुढाकाराने राज्यस्तरीय मातृवंदन पुरस्कार देऊन त्यांच्या उज्ज्वल कार्याचा गौरव करण्यात येते करण्यात येतो. यंदाही सदर यमुनाबाई मातृवंदन पुरस्कार सोहळा रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी वाशी येथील गुरव ज्ञाती हॉलमध्ये पार पडला.